नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयाच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आज सकाळच्या सुमारास kolhapur शहरातील कसबा बावडा इथं छत्रपती राजाराम सहकारी कारखान्याला आग लागली. चार दिवसापूर्वीच गळीत हंगाम संपल्यानं कारखान्यामध्ये मेंटेनन्सचं काम सुरू असताना ही आग लागला असल्याचं समोर आलं असून आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. शॉर्ट सर्किट किंवा चालू असलेल्या वेल्डिंगच्या कामामुळे ही आग लागला असल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. छत्रपती राजाराम कारखान्याला आग लागली आणि आग लागल्याचं समजताच अग्निशामक दलासह पोलीस प्रशासन अधिकारी, कारखान्याचे चेअरमन, संचालक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी बोलताना अमल महाडिक यांनी कारखान्यामध्ये लागलेल्या आगीचं कारण शॉर्ट सर्किट किंवा गॅस कटर असू शकते अशी शंका व्यक्त केली. कोणतीच जीवितहानी झाली नसली तरीही वित्तहानी झालं असल्याचं सांगितलं.
गेले चार दिवसापूर्वीच गेल्या सी कारखान्याचा हा गळीत हंगाम संपला आणि संपल्यानंतर डिसमेंटिंगचं काम चालतं, मेंटेनन्सची कामं चालू होतात. हे काम चालू असताना कामगार काम करत असताना अचानक आग पेटली. पण ही आग शॉर्ट सर्किटमुळे घडली आहे की बाबा गॅस कटर असेल, वेल्डिंगचं काम चालू आहे त्याच्यामुळे घडली आहे, हे आता लक्षात येत नाही. पण आगीवरती कंट्रोल आणलं करण्यात अग्निशामक दलाची लोकं आली आणि त्यांनी कंट्रोल आणले. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की त्यांनी प्रयत्न केले की बाबा आपल्याला ही आग कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, पण ते प्रयत्न त्यांचे थोड्या प्रमाणात म्हणजे त्यांना कमी पडले. त्यामुळे फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलून ही आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे. सुदैवानं यात कुठली दुःखद घटना घडलेली नाही आहे, पण नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि खरोखरच ही वाईट घटना आहे. पण या ठिकाणी नक्कीच आम्हाला या संदर्भामध्ये आम्ही आता बघतोय काय घडलं आणि फायर ब्रिगेडचे लोक असतील किंवा प्रशासन किंवा कर्मचारी आमचे, त्यांचं मी म्हणजे मनापासून धन्यवाद मानतो, कारण अलर्टनेस त्यांनी हे केल्यामुळे आग कंट्रोलमध्ये आलेली.
आज महानगरपालिकेत माजी नगरसेवक आणि महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची बैठक पार पडली. या बैठकीत शहरामध्ये अपुरा पाणी पुरवठा, एच पी ऑइल गॅस कंपनीमार्फत रहिवाशांना भूमिगत पाईपद्वारे गॅस पुरवठा, शहरातील स्ट्रीट लाईट अशा विविध प्रश्नांवर चर्चा झाली. हे प्रश्न अद्यापही का प्रलंबित आहेत याचा जाब माजी नगरसेवकांनी आयुक्तांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांना विचारला. हे प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू असं आश्वासन महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिलं, अशी माहिती माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली.
प्रश्न गेले पाच वर्ष नगरसेवक नसल्यामुळे पेंडिंग आहेत. नगरसेवक असताना कामं होत नाहीत असं म्हणतो होते, मग प्रशासक असताना ही कामं का होत नाहीत? प्रशासक म्हणून तुम्हाला सगळे अधिकार आहेत, तुम्हाला आडवं कोण नाही, आता काम कर करू देत नाही, करत नाहीत असा काही विषय नाही. मग एवढी शहरात रोज कचरा असेल, रस्त्यांची अवस्था असेल, गॅस पाईपलाईन असेल आणि महानगरपालिकेमध्ये कर्मचारी नाहीत, हा सगळ्यात मोठा विषय आहे. हे सगळे प्रश्न मार्गी लावावेत यासाठी आम्ही आज आयुक्तांची सगळे नगरसेवक, माजी नगरसेवकांनी आज मिटिंग घेतली. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या विषयी तर लक्षात आले, कारण त्यांच्या असे विषय कधी कोणी कानावरच घातलेले नव्हते.
आमचं असं मत आहे की त्यांनी चांगलं काम करायला पाहिजे आणि काही अडथळा नाही शासन निधीमध्ये. आता मग नगरसेवक असताना रस्ते खराब व्हायचे अशी म्हणत होते, मग आत्ता रस्त्याची अवस्था पाच वर्षे नगरसेवक नाहीत, मग रस्ते खराब कसे झाले, कुणी केले, कशामुळे झाले, हे सगळं आम्ही त्यांना आज विचारले. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि चांगलं काम जे काही सुचवलेलं आहे, चांगली कामं त्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊन करतो असं त्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे.
रिक्षाच्या वाढत्या किमती, गगनाला भिडलेले इंधन दर या पार्श्वभूमीवर रिक्षाची पहिल्या टप्प्यातील भाडेवाढ तीन रुपयांनी करण्यात आली. याबाबत प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाला. या निर्णयामुळे आर्थिक अरिष्टात सापडलेल्या रिक्षा चालकांना दिलासा मिळाला आहे. मात्र सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसले. आधीचे रिक्षा दर हे पहिल्या टप्प्यासाठी बावीस रुपये होते. आता पुढील टप्प्यात तेवीस रुपये भाडेवाढ करण्यात आली. तर रात्री बारा ते पहाटे पाच या वेळेत होणाऱ्या भाड्याच्या रकमेवर पंचवीस टक्के जादा आकारणी करण्यात आली असून याची अंमलबजावणी एक मार्च पासून होणार आहे. या वर्षीचा गळीत हंगाम संपल्यानंतर छत्रपती राजाराम कारखान्यामध्ये मेंटेनन्सचं काम सुरू असताना आज अचानक आग लागली. ही आग कर्मचाऱ्यांनी विझवण्याचे अतोनात प्रयत्न केले, पण आग आटोक्यात येत नसल्याचे समजताच अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले. यावेळी फायर ब्रिगेडच्या सात ते आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी ही आग आटोक्यात आणली. ही आग नेमकी कशी लागली, ही कशी आटोक्यात आणली याची माहिती फायर ब्रिगेडचे अधिकारी रणबिसे यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना दिली.
वाजता आम्हाला कंट्रोल रूमला फोन आला होता की राजाराम कारखाना बावड्याला आग लागली म्हणून, कारण का मोठा स्फोट झाला होता आणि आजूबाजूच्या नागरिकांचा पण फोन भरपूर येत होते. मग आम्ही ज्या वेळेला आलो त्याच्या इंटेन्सिटी कळाली, आम्ही सहाच्या सहा आमच्या जे फायर फायटर आहेत त्या फायर फायटर आपण बोलवून घेतल्या. परत बाजूच्या नगरपालिकेच्या दोन गाड्या आपल्याकडे आल्या होत्या. सदर कारखान्याची जे मेन लाईन आहे, मेन इंजिन लाईन आहे, तिथेच आग लागली होती. ऑइल आणि बगॅस आणि ग्लास वूल असल्यामुळे आग जास्त प्रमाणात भडकली होती आणि पहिला जो स्फोटचा आवाज आला होता तो ऑइलचा डबा उडला होता. आणि आम्ही जेव्हा आलो त्यावेळेला आम्ही ती स सदरची आग ही ऑइलची फायर असल्यामुळे, ऑइल फायर असल्यामुळे आम्ही ती फोमनी विझवलेली आहे. आणि आता सध्या ती आग पूर्ण विझून आम्ही आता कुलिंगचं काम चालू केलं होतं. आता कुलिंगचं काम पण संपलेलं आहे. आता परत एक लास्ट चेक करून आम्ही परत पाणी मारून ती फायनल स्टेजला येतो आहे. नाही, सदर ह्याच्यामध्ये कोणीही जी जीवितहानी किंवा जखमी काय झालेले नाही आहेत. आपले कर्मचारी पण एकदम व्यवस्थित आहेत आणि टोटल महापालिकेचे एक एकूण ड्युटीवरचे आणि नॉन ड्युटी असे आपण कर्मचारी बोलवून घेतले होते कारखाना असल्यामुळे. असे एकूण आपण पस्तीस जण सध्या घटनास्थळी आपण इथं उपस्थित आहे.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढ हा प्रश्न चांगलाच तापलाय. यावर आता भाजप नेते माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी मोठं वक्तव्य केलंय. कोल्हापूरची जी अवस्था पंधरा वर्षात झाली ती बघून कोण हद्दवाढीत येईल असं प्रतिपादन यावेळी केलं.
जर कोल्हापूरची अवस्था आता पंधरा वर्षात झालेली जर बघितली, कोण हद्दवाढीमध्ये येणार आहे?
कचरा उचलत नाही, पाणी प्यायला नाही. आता तुम्हाला सगळे विषय माहिती आहेत. हां, ट्रॅफिकची समस्या आहे, पुराचा प्रश्न आहे. हे सगळं जर बघितलं तर चांगले डेव्हलपमेंट कोल्हापूरची गेल्या ज्या लोकांनी पंधरा वर्षे कोल्हापूर महानगरपालिकेची सत्तेचा वापर केला, स्वतः स्वार्थासाठी केला, तर त्यांनी कोल्हापूरच्या जनतेचं कामं केली असती, कोल्हापूरचा विकास केला असता, ती लोकं स्वतःहून आले असती ना. जर पुण्याचं उदाहरण आपण कायम देतो, बावीस वेळा हद्दवाढ झाली, तेवीस वेळा हद्दवाढ झाली, कारण पुण्याची डेव्हलपमेंट त्यावेळी चांगली झाली आणि लोकांनी स्वतःहून त्या ठिकाणी आले. आता हे जर अवस्था बघितली तर ही अवस्था खूप वाईट आहे कोल्हापूरची. पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी कोल्हापूरचं वाटोळं केलं, तर आता ही लोकं कशाला ते कशी तयार होतील यायला? आमचं मत आहे हद्दवाढ झाली पाहिजे, शंभर टक्के हद्दवाढ झाली पाहिजे. त्या लोकांचा पण फायदा आहे, पण त्यांची जी मानसिकता आहे ती बदलण्यासाठी कोल्हापूर शहराची चांगली डेव्हलपमेंट झाली तर ती लोकं नक्की आत येतील. नाही, प्रस्ताव पाठवणं हे शासकीय अधिकाऱ्यांचं काम असतं, पण नागरिकांच्या भावना आहेत. ग्रामपंचायत आता शिरोली ग्रामपंचायत, कळंबा असेल, पाचगाव असेल, उजगाव असेल, या सगळेच मी सत्य सांगतो ना आपल्याला. तुम्ही प्रस्ताव जरी पाठवला, शासनाने मंजूर केला नाही मंजूर केला, हा विषय पुढे वेगळा होणार आहे. पण त्या लोकांची मानसिकता अशी आहे की कोल्हापूरमध्ये कायच नाही, मग आम्ही कोल्हापुरात जायचं का?
स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणातील फरार आरोपी दत्तात्रय गाडे याला पकडण्यात पोलिसांना चौथ्या दिवशी यश आलंय. स्वारगेट पोलिसांच्या पथकाने त्याला गुनाट गावातून शुक्रवारी रात्री दीडच्या सुमारास ताब्यात घेतलं. आरोपीनं तीन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळं अक्षय शिंदेसारखी पुनरावृत्ती होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातंय. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली.
आत्ता it is too early to say this. या सगळ्या गोष्टी असर्टन झाल्यानंतर त्याच्यावर बोललं पाहिजे. आत्ता पोलिसांनी आरोपी पकडलेला आहे. आज ती कस्टडी मिळाली असेल किंवा मिळेल, त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन होईल. काही टेक्निकल डिटेल्स आमच्याकडे आलेले आहेत, काही फॉरेन्सिक डिटेल्स देखील आलेले आहेत. त्याच्या सगळ्याचं कोलॅबरेशन होऊन मग या संदर्भातलं बोलणं हे योग्य होईल.
स्वारगेट बसस्थानकामध्ये झालेल्या घटनेने आता संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी अटक केली. यावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केलेल्या एका विधानावरून ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार टीका केली.
सार्वजनिक ठिकाणी इथे सार्वजनिक परिवहन खात्याचं सगळ्यात मोठं स्थानक आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचं, तिथे हे असे बलात्कारासारखे प्रकार होतात गाड्या थांबलेल्या गाड्यांमध्ये. आणि आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत. काय म्हणाले, काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे? एका अबलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग होतो आहे, बलात्कार होतो आहे आणि तिने स्ट्रगल केलं नाही म्हटलं.
हा त्यांचा शब्द आहे. तिने स्ट्रगल केलं नाही त्याच्यामुळे आम्हाला बाहेर कळलं नाही. म्हणजे स्ट्रगल करायचं म्हणजे काय करायचं? तिचा गळा दाबलाय, तिचा घसा दाबलाय, तिचं तोंड दाबलाय, तिच्यावर जबरदस्ती होते. पण पोलिसांनी आरोपीला पकडल्याचं आपण सांगताय त्याबद्दल नक्कीच पोलिसांचं अभिनंदन. दोनशे पोलीस कामाला लागले होते. उसाच्या फडात शोधतायत, तिकडे शोधतायत, तिकडे शोधतायत. पण यांची हिंमत कशी होते सगळं करण्याची, हा पहिला प्रश्न आहे. आणि पुण्यामध्ये खास करून पुण्यामध्ये.
सत्तावीस फेब्रुवारी रोजी मनसेतर्फे मराठी भाषा गौरव दिन छत्रपती शिवाजी पार्क इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आशा भोसले, जावेद अख्तर, अशोक सराफ, महेश मांजरेकर, रितेश देशमुख, विकी कौशल, लक्ष्मण उतेकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी विकी कौशलने कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर केली. यावेळी विकी कौशलला राज ठाकरे यांनी मिठी मारली. त्यानंतर विकीने जावेद अख्तर यांना अभिवादन केलं. तसंच आशा भोसले, अशोक सराफ, महेश मांजरेकर यांच्या पाया पडून आशीर्वाद देखील घेतले. विकीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. यावर नेटकऱ्यांनी विकीचं कौतुक देखील केलंय. याला म्हणतात संस्कार आणि खरा साधेपणा. खूप छान आहे विकी सर, छावासाठी त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला पाहिजे, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्यात. पन्हाळा तालुक्यातील वेखंडवाडी इथल्या पन्हाळा परिक्षेत्र वन विभागाला गोपनीय माहिती मिळाली. यामध्ये वेखंडवाडी गावामध्ये रानडुकराची शिकार करून त्याच्या मांसाचे वाटे घालत असल्याची माहिती मिळाली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने वेखंडवाडी येथे छापा टाकला. यावेळी बाजीराव विष्णू पाटील वय शहात्तर राहणार जेऊर तालुका पन्हाळा, विठ्ठल यशवंत पंधारे वय पस्तीस राहणार वेखंडवाडी यांच्यासह अकरा जणांना अटक केली. यांच्याकडून डुकराचे मांस, डुकराचे डोके, तीन विळे, एक सत्तूर आणि लाकडी ओंडका असा मुद्देमाल जप्त केलाय. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.